बाई तू नाम नाम घेई. मानव देह आला जन्माला, संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही म्हणसान घरदार इट सर्वच रात सार. माणूस मेल्यावर याच गावा बाहेर घर. तुम्ही म्हणसान पैसा आडका, इट सर्वच रात बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही म्हणसान पोर सून हे तुमच्या मागचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतील खांद्यावर. तुम्ही म्हणसान घोडेन हाती, याची शानात होईन माती. रावण गेला लंका जळाली, अशीच आपली गती. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी.